श्रोते हो, जीवन म्हणजे नेहमी सरळसोट रस्ता नसतोय. कधी तो धोक्याने भरलेला असतो तर कधी अंधारात हरवलेला वाटतो. पण त्या प्रत्येक वळणावर काहीतरी शिकायला मिळतं, स्वतःबद्दल, जगाबद्दल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जगण्याच्या अर्थाबद्दल. श्रोते हो, कधी थकवा येतो, कधी मन भरून येतं. आपल्याला वाटतं की आता सगळं संपलंय, पण अशा क्षणीच अंतर्मनातून एक हळूशा आवाज उमटतो, थांबू नकोस, अजून खूप शिल्लक आहे. श्रोते हो, हे शब्द कोणाचेच नसतात, ते आपल्याच आत असलेल्या जिद्दीचे आणि आशेचे असतात. श्रोते हो, आपण प्रत्येकजण आपल्या आयुष्यात काही ना काही गमावत असतोय, पण तरीही उरलेल्या गोष्टीमध्ये आनंद शोधतो. त्यातूनच खरं जगणं आकार घेतं. कारण यश हे केवळ गाठलेल्या उंचीचं नाव नाही, तर त्यासाठी घेतलेल्या प्रत्येक धडपडीचं नाव आहे. कधी डोळ्यात अश्रू असलं तरी मनात स्वप्न असतील तर वाटचाल सुरूच राहते. माणूस जेव्हा स्वतःवर विश्वास ठेवतो ना, तेव्हाच तो संपूर्ण जगालाही प्रेरणा देत असतोय. आणि हा आत्मविश्वास आपल्या जन्माला येतो तेव्हा जेव्हा आपण स्वतःच्या दुखण्यातून शिकतो आणि इतरांचं दुःख हे समजायला शिकतो. श्रोते हो, जगण्याला फार मोठं कारण लागत नाही. कधी आईचं असो, कधी मित्राचे ताप, कधी एखाद्याचं न बोलताही समजून घेणं, याच गोष्टी आयुष्याला अर्थ देतात. दिवस चांगले की वाईट हे ठरवतं आपलं मन. जर मनात प्रकाश असेल तर किती अंधार आला ना तरी आपण चालत राहतो आणि एक दिवस आपल्यामुळेच दुसऱ्यांचाही रस्ता उजळतो. म्हणून श्रोते हो, आयुष्य हे फक्त श्वास घेण्याचं नाव नाही, तर प्रत्येक क्षणात पूर्णत्व शोधण्याचा एक सुंदर प्रयत्न आहे.